नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एका सुंदर ॲग्रिकल्चर प्लॉट संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे, जी प्रॉपर्टी फक्त आणि फक्त 5 लाख रुपये एकरमध्ये आहे. 1 एकरची प्रॉपर्टी फक्त तुम्हाला 5 लाख रुपये एकरनी मिळणार आहे. इथे टोटल आमच्याकडे एक साधारण 15 एकरचा आता रेडी टू मूव्ह असलेली प्रॉपर्टी आहे आणि टोटल या प्रोजेक्टमध्ये आमच्याकडे 40 एक एकर प्रॉपर्टी आम्ही सेल करण्याचं प्लॅनिंग करत आहोत. खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. Chiplun Guhagar जो रोड आहे त्या रोडमध्ये गणेशखिंड हे गाव लागतं. गणेशखिंड हे गावापासून 10 किलोमीटर अंतरावरती वाडी वस्तीमध्ये गावामध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. सुंदर अमेझिंग प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही तुमचं Farmhouse, विला डेव्हलप करू शकता. ॲग्रिकल्चर प्रपोजलमध्ये जर तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं असेल तुम्ही इथे लाखी बाग डेव्हलप करू शकता, आंब्याची बाग डेव्हलप करू शकता, काजू, आंबा, फणस असं मल्टिपल तुम्हाला कोकणी झाडं असेल लावायचे असेल तरी तुम्ही इथे लावू शकणार आहात.
God bless with breath in these lungs. Life too short to play it on speed run. Only get one, no option to rerun. Where Babylon goes, too high to reach some. Down to earth, stay grinding when storms come. Rat race, only one to run from. Better say cheese when sand split in the funds. Living in the moment, I ain't worried about none. I'm straight chilling, back against the wall, too acquainted with the feeling. Might get lost tomorrow, find a way if I'm willing. Only fear God, not sweating his lost children. Price on my head, exported a few trillion. Doing side missions, whatever I'm feeling. I'm built different, cruise with no ceiling. Sun shining on me, boy, I'm indifferent. Go! Yeah, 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 yeah. Come on, come on, come on, let's go.
दुसरं, इथे तुम्हाला ह्यांना ही प्रॉपर्टी विकत घेऊन असं थोडंफार डेव्हलपमेंट करून रिसेल करायची असेल तरी तुम्हाला प्रॉपर्टी अमेझिंग आहे. जर 5 लाखात प्रॉपर्टी घेताय आणि थोडंफार डेव्हलपमेंटला एक 2-2.5 लाख रुपये खर्च करताय तर साधारण 10 ते 12 लाख रुपये एकरनी तुम्ही ही प्रॉपर्टी वर्षभराच्या आतमध्ये रिसेल पण करून देऊ शकतो आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टी. आणि ही प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटसाठीच खूप चांगली प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. धन्यवाद.